नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामध्ये काही नावं अशी कोरली गेलेली आहेत, त्यांचा इतिहास कधीच पुसला जाणार नाही. त्यातलंच एक आढळ नाव म्हणजे bakasur, ज्याला या शर्यत क्षेत्रातला देव मानलं जातं. 12 वेळा हिंद केसरीचा किताब पटकवणं ही साधी गोष्ट नाही. हा त्याच्या कष्टाचा, वेगाचा आणि रक्तातील जिद्दीचा विजय आहे. 3.5 लाख किलोमीटरचा प्रवास करून ज्यानं महाराष्ट्राचा कानाना कोपरा पिंजून काढला, त्या bakasurची मोहीम आजही कायम आहे. शर्यतीच्या मैदानावर धूळ तर उडते, पण तो दरारा कुठेतरी हरवल्यासारखा वाटतो. ज्या bakasurला पाहण्यासाठी लाखो लोक लाईव्ह प्रक्षेपणाला जोडली जायची, तो आज मैदानावर नसल्यामुळे चाहत्यांच्या मनामध्ये मोठी पोकळी निर्माण झाली आहे. केवळ शर्यतीचा राजाच म्हणून नाही, तर अनेक मोठ्या कार्यक्रमांची शोभा वाढवणारा सेलिब्रिटी म्हणून bakasurने लोकांच्या मनात घर केलंय. एका दर्शनासाठी होणारी गर्दी त्याची महानता सांगून जाते. काही दिवसांपासून हा मैदानाचा राजा आजारपणाशी झुंज देतोय. मध्यंतरी त्याचा एक व्हिडिओ समोर आला आणि अवघा महाराष्ट्र हळहळला. ज्याच्या पोटात तारेचा तुकडा आणि खडा होता, तो इतके दिवस वेदना सहन करून आपल्या चाहत्यांसाठी धावत होता. ते पाहून डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. किती सहनशीलता आणि कितीही आपल्या मालकाप्रती निष्ठा. तो योद्धा आहे, म्हणूनच या संकटाशी तो दोन हात करतोय. आज गावकोसापासून ते शहरापर्यंत प्रत्येक थोर मोठे देवाकडे एकच साकडं घालतायत, आमचा bakasur पुन्हा एकदा सुखरूप मैदानात येऊ दे. bakasur, तू फक्त मालकाचा नाहीस, तर तू या मातीचा आणि आम्हा चाहत्यांचा श्वास आहेस. तुझी ती झेप, तुझा तो वेग आणि तुझा तो रुबाब पुन्हा एकदा डोळ्यात साठवण्यासाठी लाखो डोळे वाट पाहत आहेत तुझी. लवकर बरा हो राजा, तुझं सिंहासन अजूनही तुझं नाव पुकारतंय. धन्यवाद.